नमस्कार मित्रांनो, मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांची बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये शासनाने सहा महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतलेले आहेत. ते कोणकोणते निर्णय आहेत व त्याचा कोणाकोणाला फायदा होणार आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व जर का महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रांशी शेअर करा. तर पहा मित्रांनो, पहिला निर्णय आहे आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तकांना अनुग्रह अनुदान. अपघाती मृत्यू असल्यास दहा लाख आणि अपंगत्वासाठी पाच लाख असे भेटणार आहेत. आशा सेविकांना, अंगणवाडी सेविकांना, गटप्रवर्तकांना अपघाती मृत्यू आल्यास दहा लाख आणि अपंगत्वासाठी पाच लाख रुपये अनुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेतला घेण्यात आलेला आहे. हा निर्णय एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, याबद्दल सविस्तर असा जी आर येईलच. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरं आहे शेती पिकांचे नुकसान ठरविण्यासाठी अद्ययावत प्रणाली विकसित करणार. शेती नुकसान भरपाई अधिक पारदर्शकतेने व अचूकपणे देता यावी यासाठी पिकांचे नुकसान ठरविण्यासाठी अद्ययावत प्रणाली विकसित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही प्रणाली सुरू होईपर्यंत प्रचलित पद्धतीने नुकसान भरपाईची मदत देण्यात येईल. त्याचबरोबर दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीसाठी आरक्षण धोरण. राज्य शासनातील दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी तीस जून दोन हजार सोळा पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. गट ड ते गट अ च्या पदांच्या पदोन्नतीसाठी चार टक्के आरक्षण लागू करण्यात आलेले आहे. बृहन्मुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एक्कावन्न सदनिका भाडेतत्वावर. बृहन्मुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी माझं गाव येथे एक्कावन्न सदनिका तीन वर्षाच्या कालावधीसाठी भाडेतत्वावर उपलब्ध करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. यासाठी एका वर्षाच्या सात कोटी चौतीस लाख चाळीस हजार इतक्या भाडे खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, पाचवा निर्णय आहे राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवणार. मेंढपाळ लाभार्थ्यांच्या थेट खात्यात रक्कम जमा करणार. मेंढपाळांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवण्याचा आणि लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात रक्कम जमा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या योजनेचा अधिकाधिक लाभार्थ्यांना फायदा व्हावा म्हणून काही बदलासही मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच सहावा निर्णय आहे नाशिक जिल्ह्यातील अंबड तालुक्यात एम I D सीसाठी सोळा हेक्टर.
नाशिक जिल्ह्यातील मौजे अंबड येथे एम I D सीला विस्तर विस्तारित करण्यासाठी सोळा हेक्टर शासकीय जमीन विनामूल्य दरात उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या जमिनीची किंमत चोवीस कोटी दोन लाख चाळीस हजार इतकी आहे. राज्यात सरासरीच्या एकशे तेवीस पॉईंट दोन टक्के पाऊस झाला असून पेरण्या समाधानकारक झाल्या आहेत. याबाबतचे सादरीकरण कृषी विभागाने मंत्रिमंडळ बैठकीत केले. राज्यात खरीपाचे ऊस वगळून एकशे बेचाळीस पॉईंट दोन लाख हेक्टर क्षेत्र असून आतापर्यंत एकशे अठ्ठावीस पॉईंट चौऱ्याण्णव लाख हेक्टर क्षेत्रात एक्क्याण्णव टक्के पेरणी झाली असल्याची माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे महत्त्वपूर्ण असे सहा निर्णय होते. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांशी शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.